प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झालाय. कैलासवासी मधुकरराव हिरे अनुदानित आश्रमशाळा पिंपरी येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. कार्यक्रमाची सुरुवात प्रभात फेरीने झाली. सर्वप्रथम ग्रामपंचायत कार्यालयात ध्वजारोहण झाले. पिंपरी आश्रमशाळेतील ध्वजारोहण पिंपरी ग्रामपंचायत उपसरपंच प्रभाकर मुळाने यांच्या हस्ते पार पडले. यावेळी व्यासपीठावर संस्थेच्या संचालिका जयश्री हिरे, संचालक पाटील, सरपंच सारिका रामदास कुंदे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील ग्रामस्थ आणि माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचे प्रदर्शन केले. याच कलागुणांना वाव देत उपसरपंच प्रभाकर मुळाने यांच्या माध्यमातून शाळेतील मुलांना अकराशे रुपये बक्षीस देण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून प्रजासत्ताक दिनाविषयी माहिती सांगितली, तर अनेक विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर समूहगीतातून आणि नृत्यातून देशभक्ती जागवली. तसेच नाटिकेतून देशप्रेमाचा संदेश दिलाय. यावेळी उपस्थितांनी मुलांचे कौतुक केले. कार्यक्रम प्रसंगी उपस्थितांनी शाळेची गुणवत्ता, क्रीडा आणि आरोग्य याविषयी समाधान व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बोरसे यांनी केले, तर सानप यांनी उपस्थितांचे आभार मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.